आधी पोटोबा आणि मग विठोबा या रूढीप्रमाणे चालत आलेल्या म्हणीला न डावलता दिवसाला सुरुवात करूया. नमस्कार, आजच्या या नवीन एपिसोडमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या या एपिसोडमध्ये स्वीडनमधले सर्वात मोठे 3 धबधबे आपण बघणार आहोत. स्वीडन हा देश 95,700 तळ्यांमध्ये लपलेला देश आहे. जाईल तिकडे पाणी, याचं कारण पर्वतीय नद्या. हिवाळ्यात सगळ्या पर्वतांवर बर्फच बर्फ असतो. हा बर्फ उन्हाळ्यात वितळतो आणि त्याच्या भल्या मोठ्या नद्या तयार होतात.
You eat here.
स्वच्छ सूर्यप्रकाश, लोभस वातावरण आणि पाईनची जंगलं, त्यातल्या या नद्या, असा प्रवास करत आम्ही या पहिल्या वॉटरफॉलपर्यंत पोहोचलो.
That guy reputation. This important for
आपल्यासाठी चहा तसा इथल्या लोकांसाठी कॉफी म्हणजे जीव की प्राण. त्यामुळे प्रत्येक टुरिस्ट प्लेसच्या जवळ एखादा कॅफे असतोच आणि तो इतका क्यूट असतो, इतका सुंदर असतो, काहीतरी खायचं मन करतंच.
Yeah.
या कॅफेपासून जवळच 50 मीटर अंतरावर वॉकिंग डिस्टन्सवरच धबधबा होता. चालत असतानाच पाण्याचा आवाज यायला सुरुवात झाली. या धबधब्याचं नाव आहे टॅनफोर्सेन आणि हा स्वीडनमधला one of the largest waterfall आहे, ज्याचं पाणी बाल्टिक सीमध्ये जातं.
फर आणि पाईनचं जंगल, फेसाळलेलं वाफाळलेलं पाणी आणि हा अवाढव्य धबधबा बघणं म्हणजे एक पॉवरफुल एक्सपिरियन्स होता. या धबधब्याची विड्थ 60 मीटर आणि मला बघायचं होतं की हे बॅक साईडचं वॉटर कसं असतं, म्हणजे नदीचा आकार कसा आहे. जनरली स्वीडनमधले टुरिस्ट अट्रॅक्शन्स हे इझिली ॲक्सेसेबल आहेत, म्हणजे खूप वेळ तिथपर्यंत पोहोचायला लागत नाही. त्यामुळे एका दिवसात आपण एकापेक्षा जास्त टुरिस्ट डेस्टिनेशन्स 100% कंप्लीट करू शकतो. आजच्या दिवसातल्या या दुसऱ्या धबधब्याकडे आपण चाललो आहोत. याचं नाव आहे हँडोल्सफॉसेन. चला तर मग बघूया, पण त्याआधी आम्हाला एक कॅफे दिसला.
Touch.
या कॅफेमध्ये अमेझिंग वॉफल्स भेटतात असं आम्हाला योकिम आणि मरियाने सजेस्ट केलं.
You've seen this, right? Yeah.
वॉफल म्हटलं की तोंडाला पाणी सुटलं.
You saw this. Next time we're gonna sit in the Ganga.
त्याआधी शेजारीच असलेल्या second hand शॉपमध्ये हे लोक पुस्तकं चाळत होते.
The Kalagauta.
In English or Swedish?
The pictures they have taken is really nice.
Wow. 20 krona per book, right?
Oh, we found the Swedish English book.
Oh, perfect.
हा धबधबा, याच्या जवळचे कॅफेज आणि इथल्या स्पेशल डिशेस स्पेशली मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे विथ लोकेशन, सो चेक करायला विसरू नका.
You also ordered waffles, right?
Yeah, I ordered waffles without cream.
Crunchy waffles, थोडीशी क्रीम आणि लिंगनबेरीचं jam, amazing combination,
Yeah. Didn't you come to Ore? No, you came in.
Came in summer.
yum. या धबधब्याचं मेन अट्रॅक्शन होतं हा स्विंगिंग ब्रिज आणि तो बाउन्सी होता, म्हणजे झुलता पूल. त्याच्यावर क्रॉस करून आपण धबधब्याच्या दुसऱ्या साईडला जाऊ शकतो. अँडोलन नावाच्या माउंटेन रिव्हरवर हा धबधबा होता. या धबधब्याला क्रॉस करताना जो ब्रिज होता त्याच्यावर एका वेळी फक्त 3 लोकच चालू शकते. 3पेक्षा जास्त असतील तर तो पूल हलायचा.
प्रत्येक धबधब्याची काहीतरी वेगळी खासियत होती. तर आता आम्ही तिसऱ्या धबधब्यापर्यंत पोहोचलो. हे तिन्ही धबधबे 40-50 किलोमीटरच्या अंतरावर एकमेकांच्या जवळ आहेत. तर या धबधब्याचं काय स्पेशालिटी असेल याबद्दल मी उत्सुक होते. चला तर मग बघूया. या आजच्या तिसऱ्या धबधब्याचं नाव आहे रिस्ता फॉलेट.
Best camping site before.
या रिस्ता फॉलेट वॉटरफॉलच्या जवळ ही एक समोर दिसते ती कॅम्प साईट आहे. कॅम्प साईट म्हणजे मागच्या एपिसोडमध्ये सांगितल्याप्रमाणे इथे असं एक ट्रेडिशनच आहे की कॅम्पर व्हॅन्स घेऊन समरमध्ये लोक बाहेर पडतात आणि ही especially one of the popular camp site आहे.
Svenska. आलेले.
समोर ज्या व्हॅन्स दिसत आहेत हे लोक कॅम्पिंगसाठी आलेले आहेत. 4-4 दिवस, 5-5 दिवस, काही लोक तर महिनोन महिने असे राहतात.
या वर्षी नाही येऊ शकत पण नेक्स्ट इयरला घरच्यांना घेऊन येऊ शकतो.
हो. आपण असं व्हॅन नाही बुक करू शकत.
तुम्हाला पाण्याचा आवाज मागे येत असेल, म्हणजे तिन्ही वॉटरफॉलच्या जवळ जाताना पाण्याचा आवाज 50-100 मीटरच्या अलीकडेच येतो. म्हणजे पाण्याचा फ्लो किती जोराचा असेल याची आपण कल्पना करू शकतो. 50 मीटरची विड्थ साधारण आणि 14 मीटरची उंची असलेल्या या धबधब्याला ॲम्फी थिएटर असं नाव दिलं. या तिन्ही धबधब्यांमधल्या पाण्याचा आवाज, अवाढव्य असणारं त्यांचं रूप हे बघून असं वाटतं निसर्ग किती बलाढ्य देवता आहे. निसर्गापुढे आपण काहीच करू शकत नाही आणि निसर्गा इतकं सुंदर असं कुणीच नाही. या सुखाच्या क्षणी ग. दि. माडगुळकरांनी लिहिलेली एक कविता मला म्हणावीशी वाटते. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. सारे नदीचे जीवन घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर.
डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा लेकरू होऊन नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा. आजच्या दिवसात पाहिलेले स्वीडनमधले हे सर्वात तीन मोठे धबधबे होते, म्हणजेच वॉटरफॉल्स होते. तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कळवा. रस्त्याने जाता जाता वेगवेगळ्या प्रकारचं आर्ट दिसतं. कधी कधी हे आर्ट काय आहे हे लक्षातच येत नाही, तरी पण एखादा फेरफटका आम्ही मारतो. जर कंटेंट आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन ठिकाणी. धन्यवाद.